दरवर्षीप्रमाणे दत्त जयंतीपासून sarangkheda यात्रेच्या निमित्ताने आमचा हा घोडे बाजार गेल्या 27 तारखेपासून आम्ही भरवला आहे. अखेर जवळजवळ 570 घोड्यांची विक्री होऊन 1,84,00,000चा व्यवहार झालेला आहे.
sarangkheda की यात्रा में लाया मैं 28 घोड़े और मेरे 13 बिक चुके हैं, 15 मेरे पास खड़े हैं। और सबसे ज़्यादा की 4,11,000 रुपये की मैंने एक घोड़ी बेची। रिस्पॉन्स का क्या मैं जो अच्छा लगा तभी तो बिकी वो, क्या मैं बिना रिस्पॉन्स के कैसे बिक जाएगी।
मी नक्कीच म्हणेन की महाराष्ट्रात बऱ्याच गोष्टी आहेत बघण्यासारख्या आणि इतर सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे अजिंठा वेरूळ म्हणा, कोकण म्हणा, या सगळ्या गोष्टींमध्ये खानदेशची ही खासियत आहे सारंगखेड्यामधली ही जत्रा. त्यामुळे नक्कीच इथे या आणि इथल्या अतिशय प्रतिष्ठित अशा घोड्यांच्या बाजाराला नक्कीच भेट द्या आणि या जत्रेत येऊन ही एक अनोखी जादू नक्की अनुभवा.
यामध्ये सर्वात जास्त आतापर्यंत कालच एक काळ्या रंगाची घोडी जिचे वय 5 वर्ष होतं ही 4,11,000मध्ये मथुराचे आमचे व्यापारी यांच्याकडून घोडे लातूरचे आमचे एक शेतकरी बंधू घेऊन गेलेले आहेत. घोडे आमच्याकडे 2000 घोड्यांची 2200 घोड्यांची आवक झालेली असून ही विक्री अजून 10 दिवस अशीच सुरू राहील अशी अपेक्षा आहे.